स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित असलेली शिवसेना वाढवण्याचं आम्ही मुख्यमंत्री eknathshinde यांना वचन दिलं आहे. शिवसेना मजबूत करण्यासाठी मी या निमित्ताने महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये फिरतोय. तर कोकणातील SINDHUDURG रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाची जागा आम्ही मोठ्या मताधिक्याने जिंकू. शिवाय कुडाळमध्ये वैभव नाईक यांचा पराभव करूच. याशिवाय आमचे सावंतवाडी, रत्नागिरी, दापोली मतदारसंघ शिवसेना एका हाती जिंकेल. यामुळे खासदार विनायक राऊत यांनी उगाचच टीका करून बढाया मारू नयेत, असा टोला शिवसेनेचे सचिव कॅप्टन अभिजीत अडसूळ यांनी लगावला आहे. SINDHUDURG जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर ते कुडाळ येथील शिवसेना कार्यालयात बोलत होते. यावेळी युवासेनेचे यशवर्धन राणे, युवासेना कुडाळ तालुका प्रमुख प्रसाद नार्वेकर यांच्यासह शिवसैनिक आणि युवासेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मुंबईहून इकडे आलो आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी जेव्हा आपल्याला कुठेतरी आपण त्या ठिकाणचे नसूनही इतकं प्रेमाने आपल्याला भेटतात, त्या ठिकाणी आपला आदर सत्कार करतात. खरं तर मी आपले सर्वांचे आभार मानतो. आपण जो आदर सत्कार केला त्याबद्दल. आपण म्हणालात वेळात वेळ काढून आज राष्ट्रीय सचिव म्हणून आज जम्मू काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, किंबहुना कन्याकुमारीच्या पुढे सुद्धा आज शिवसेना आज पोचलेली आहे. आज जी बेटं आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला शिवसेनेचे झेंडे, शिवसेनेचे राज्यप्रमुख त्या ठिकाणी मिळलेले आहेत. आणि खास करून हे सांगावं वाटेल की काश्मीरमध्ये पुंछ, कुपवाडा जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेचे सरपंच सुद्धा मी आज मुस्लिम बनवलेले आहेत. म्हणजे जे आजपर्यंत कधी पूर्वी बाळासाहेब असताना जे जमलं नव्हतं, श्रीनगरमध्ये ज्या लाल चौकामध्ये तिरंगा फडकवण्याची परमिशन नव्हती, आपण पाहिलं असेल माननीय मुख्यमंत्र्यांना घेऊन सगळ्यात पहिली 12 ते 13 राज्यप्रमुख आपल्या नॉर्थचे त्यांना बोलवून त्या ठिकाणी लाल चौकामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची सभा ही पहिल्यांदा कोणी घेतली असेल तर ती मी घेतली. आणि त्यामुळे पूर्वी शिवसेना खऱ्या अर्थानं माननीय बाळासाहेब असताना पसरू शकत होती, परंतु त्या ठिकाणी मी लक्ष दिलं नाही. परंतु तरी देखील आज 23 राज्यांमध्ये आपण आज शिवसेनेचा प्रसार केलेला आहे. आज अमरावती जो माझा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण काम करतो आहोत. युवा सेना म्हटली तर माझ्या जवळचा विषय, कारण युवा सेनेची बांधणी सगळ्यात पहिले जर कोणी केली असेल ती युवा सेनेचं नाव जर कोणी दिलं असेल तर आदित्य ठाकरे बरोबर सगळ्यात पहिला कोण होतो तो मी होतो. आदित्य ठाकरेची पहिली रॅली युवा सेनेची कुठे झाली तर ती अमरावतीला झाली. आदित्य ठाकरेची दुसरी रॅली कोणी केली, कुठे केली तर ती मालाड ते कांदिवली ही मी केली. म्हणजे ही युवा सेनेची सुरुवात युवा सेनेचे टी शर्ट छापण्यापासून, युवा सेना नाव व्हाईट शर्टवर कशा पद्धतीने ऑरेंज आणि त्याची कॅप असेल, ही सगळी बांधणी मी स्वतः हाताने केली. आणि त्यामुळे युवा सैनिकांचे जेवढे जेवढे तेव्हा मिटिंगा व्हायच्या, त्यांचे पदाची वाटणी व्हायची, त्याचे इंटरव्ह्यू व्हायचे, मी हा सगळ्यात पहिला होतो जो ते इंटरव्ह्यू घ्यायचो, त्या ठिकाणी पदवाटप करायचो आणि खऱ्या अर्थाने युवा सेनेचं मूळ हे मी मुळात रोवलंय आणि त्यानंतर आज ही युवा सेनेची सुरुवात कुठेतरी झालेली आहे. आणि त्यामुळे आज युवा सेना म्हटलं तर मला अतिशय जवळचं. आज जरी आम्ही गेले कितीतरी वर्ष राजकारणामध्ये असलो, आज राजकारण गेले माझ्या रक्तातच, वडील 5 वेळा खासदार मंत्री राहिलेले आहेत, परंतु लहानपणापासून राजकारण बघता बघता 2009 पासून आमदार म्हणून काम करत असताना उदयजी सामंत आणि दीपकजी केसरकर हे माझे सोबती त्या ठिकाणी आम्ही विधान भवनामध्ये काम करत होतो. जरी
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.